नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीला का आलं अपयश हे आज आपण जाणून घेणार आहोत. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दबदबा जरी कमी झाला असला, मतदान जरी कमी झालं असलं तरी वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे तशीच आपणास पाहावयास मिळत आहे. वंचित बहुजन आघाडी का हरली त्याचे मागचे कारण आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहे, त्यापैकी वंचित बहुजन आघाडीने पस्तीस उमेदवार रिंगणात उतरवले होते आणि सहा जागेवर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. ज्या ज्या जागेंवर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला त्यातल्या बहुतांश जागा महाविकास आघाडीने जिंकल्या आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने पस्तीस जागांवर उमेदवारी करत महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुका लढविल्या, परंतु या निवडणुकीमध्ये अपयश आलं. परंतु वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे तशीच आपणास पाहावयास मिळत आहे. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये चाळीस लाख मतं घेऊन महाविकास आघाडी अर्थात काँग्रेसच्या अनेक जागा वंचित बहुजन आघाडीने पाडल्या होत्या. याही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चार जागांवर फटका बसला आहे. म्हणजे अर्थात वंचित बहुजन आघाडीचा मतदार कमी जरी झाला असला तरी वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे तशीच आपणास पाहावयास मिळत आहे. दोन हजार चोवीस ची निवडणूक ही साधी सोपी निवडणूक नव्हती, करो या मरोची निवडणूक आपणास पाहावयास मिळाली. भारतातील सर्वच पक्ष एकत्रित झाले होते. nda कडे अनेक पक्ष आणि Indiaकडे अर्थात काँग्रेसकडे अनेक पक्ष एकत्रित राहून या निवडणुका अटीतटीच्या लढवल्या, प्रतिष्ठेच्या निवडणुका लढवल्या. मतदारांपुढे पर्यायच नव्हता, इकडं आड तर इकडं विहीर असा पर्याय असताना देखील वंचित बहुजन आघाडीने पंधरा लाख मतदान घेऊन महाविकास आघाडीच्या चार उमेदवार पडले आहेत. त्यामुळे निश्चितच वंचित बहुजन आघाडीची ताकद आपणास पाहावयास मिळत आहे. संविधान धोक्यात आहे, संविधानाला धक्का पोचला आहे आणि संविधान बदलणार आहे ही दलितांमध्ये सर्वात मोठा प्रचार काँग्रेसने केला. त्यामुळे दलित मतदार मोठ्या प्रमाणात कन्फ्यूज झाले आणि घाबरून गेले. याच कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दलित मतदार हा काँग्रेसकडे वळला आहे. वंचित बहुजन आघाडीचा पंतप्रधान बनणार नाही, त्यामुळे वंचितला मतदान यंदा नको, आपल्याला संविधान वाचवायचं हे दलितांनी लक्षात घेतले आणि काँग्रेसच्या या प्रचाराला बळी पडून मोठ्या प्रमाणात दलितांची मतं काँग्रेसने वळवले. असो, हा ज्याच्या पक्षाचा प्रचाराचा भाग असतो. हेच सर्वात मोठं कारण कारणीभूत ठरून वंचितचे अनेक मतं महाविकास आघाडीकडे ट्रान्सफर झाली आहे. त्यानंतर ज्या चार जागांवर वंचित आघाडीमुळे महाविकास आघाडीला तोटा झाला आहे त्या जागा आपण जाणून घेऊया. उत्तर पश्चिम मुंबईतील अमोल कीर्तीकर हे अवघे अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाले आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे परमेश्वर रणशूर यांना दहा हजार पेक्षा अधिक मतदान मिळाले आहे. हे परमेश्वर रणशूर महाविकास आघाडीत असते तर उत्तर पश्चिम मुंबईचे अमोल कीर्तीकर हे विजयी झाले असते, त्यामुळे ती एक जागा वाढली असती. त्यानंतर अकोल्यामध्ये अभय पाटील यांना चाळीस हजार मतदान पराभव झाला आहे. चाळीस हजारांचा मतदार चाळीस हजार मतांनी त्यांचा पराभव झाला आहे. या ठिकाणी प्रकाश-आंबेडकर अकोल्यामधून महाविकास आघाडीत असते तर काँग्रेसची एक जागा वाढली असती. अभय पाटील असो किंवा प्रकाश-आंबेडकर असो. त्यानंतर हातकणंगले येथील सत्यजित पाटील यांना तेरा हजार चारशे सव्वीस मताने पराभवाचा पराभवाला सामोरे जावा लागले आहे. या ठिकाणी डी सी पाटील यांना बत्तीस हजार चारशे शहाण्णव मतं पडले आहे. वंचितचे डी सी पाटील महाविकास आघाडीत असते तर हातकणंगले ही जागा महाविकास आघाडी जिंकली असती. त्यानंतर बुलढाणा येथील जागा एकोणतीस हजार सहाशे सत्त्याण्णव मताने नरेंद्र खेडेकर हे पराभूत झाले आहे. या ठिकाणी वसंत मगर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस मते पडले आहे. वंचित बहुजन आघाडी जर या ठिकाणी महाविकास आघाडीत असती तर बुलढाण्याची जागा सुद्धा महाविकास आघाडीने जिंकली अशी असती. असे चार उमेदवार महाविकास आघाडीचे वंचित बहुजन आघाडीमुळे पडले आहेत. या संदर्भात शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा लोकशाही न्यूजला एका मुलाखतीत म्हटले आहे की वंचित बहुजन आघाडीमुळे, प्रकाश-आंबेडकर यांच्यामुळे महाविकास आघाडीला फटका बसला आहे. चार ते पाच जागा प्रकाश-आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे पडल्या आहेत. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती झाली नाही. ही युती काय झाली नाही हा भाग नंतरचा. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली नाही, जागा वाटपून युती तुटली, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या, परंतु या आरोप प्रत्यारोपानंतर वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र लढण्याचा जो निर्णय घेतला, या निर्णयामुळे महाविकास आघाडीचे चार उमेदवार पडले आहेत. आता यानंतर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार का पडले, का त्यांना एवढा मोठा पराभवाला सामोरे जावा लागले आहे? काँग्रेसने संविधानाच्या मुद्द्यावर दलितांचे मते मोठ्या प्रमाणात मिळवली. त्यानंतर निवडणुकांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचा अपप्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात आला. यामध्ये काही नेते, काही सामाजिक कार्यकर्ते यांनी वंचितची मोठ्या प्रमाणात बदनामी केली, मीडिया ट्रायल झाला. यामध्ये तुषार गांधी यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडी बी टीम असल्याचं, भाजपची बी टीम असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर काही पत्रकार असतील, निखिल वागळेसारखे यांच्या पत्रकारांनी देखील वंचित बहुजन आघाडी यांनी महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावे असे अनेक पत्रकार असतील. त्याचबरोबर विविध प्रकारचे नेते मंडळी यांनी बीजेपी ही ची बी टीम वंचित बहुजन आघाडी आहे असा प्रचार त्यांनी केला, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला फटका बसला. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची फक्त मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे, त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये सभेला गर्दी होत असते, हाच एक प्लस पॉइंट होता. या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांकडे पैसा नव्हता, त्याचबरोबर पक्ष बांधणी नव्हती, बूथ बांधणी नव्हती, अशा अनेक गोष्टी या सुद्धा महत्त्वाच्या आहे. पक्षामध्ये मोठा चेहरा नाही, पक्षामध्ये प्रवक्ते मोठमोठे नाही, त्यानंतर माजी आमदार खासदार असा जो पक्षाला जो सपोर्ट असतो तो नाही. अत्यंत सिंपल अशा पद्धतीने निवडणुका लढवल्या. इतर पक्षाच्या तुलनेत वंचित बहुजन आघाडीकडे काहीच नसताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीने पस्तीस उमेदवार रिंगणात उतरवले. त्याचबरोबर इतर पक्षांमध्ये आमदार, खासदार, माजी आमदार, माजी आमदार, नगरसेवक, पक्ष बांधणी, बूथ बांधणी, पैसा अशा सर्वच गोष्टी असताना वंचितकडे मात्र या गोष्टी कुठल्याही नसताना वंचित बहुजन आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये पस्तीस जागा निवडून आण पस्तीस जागा निवडणुकीमध्ये उतरवल्या होत्या. आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला अनेक ठिकाणी लाखोची मतं मिळत आहे, काही ठिकाणी पन्नास हजाराची मतं मिळत आहे, साठ हजार सत्तर हजार अशी मतं मिळत आहे. वंचित बहुजन आघाडी इतर पक्षाच्या तुलनेत केवळ नऊ वर्षांचा पक्ष आहे. मागील पंच मागील काही मागील लोकसभेच्या निवडणुकीच्या एक वर्षापूर्वी वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला आहे. तुलनेत इतर पक्ष हे जुने पक्ष आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा विजयाची नांदी ही असं म्हटलं जात आहे. सुरुवात लाखोंच्या मतांपासून सुरुवात झाली आहे, त्यामुळे निश्चितच वंचित बहुजन आघाडी भविष्यामध्ये मोठा विजय मिळवू शकते. अनेक पक्षांना संघर्ष करावा लागला आहे. काँग्रेसला स्वतंत्र पूर्व काळात शंभर ते दीडशे वर्षांपासून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संघर्ष करावा लागला. त्याच्या बदल्यात काँग्रेसच्या या संघर्षाच्या बदल्यात काँग्रेसला सत्ता मिळाली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला चाळीस ते पन्नास वर्ष संघर्ष करावा लागला, त्यानंतर कुठं बीजेपीला सत्ता मिळाली आहे. तसंच वंचित बहुजन आघाडी आज सध्या निव्वळ पाच ते सात वर्षांचा पक्ष आहे, त्यामुळे या पाच ते सात वर्षांच्या पक्षाला पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, एक लाख त्याचबरोबर अशी मतं मिळत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार मिळत आहे. महाराष्ट्रात सर्वच्या सर्व जागेवर निवडणूक लढवण्याची ताकद एकमेव वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि सर्व जागेवर उमेदवार देण्याची ताकद एकमेव पक्षात आहे. आपण निवडून येणार नाही, परंतु एवढा खर्च का करायचा, तरी देखील असे असताना सुद्धा वंचितच्या मागे अनेक उमेदवार तिकिटासाठी मागं फिरत होते, हेच वास्तव आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हरली जरी असली तरी वंचितची ताकद आहे तशीच आपणास पाहावयास मिळत आहे. आजच्या चर्चेसत्रात इतकेच, धन्यवाद.